नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
दोडामार्गात हत्ती पकड मोहिमेसाठी सरपंच सेवा संघाचं बेमुदत उपोषण. छत्रपती शिवरायांच्या मंदिराला फक्त 250 रुपये. आणि संभाजी महाराजांची स्वतःशी तुलना करणाऱ्या अनिल परबनं माफी मागावी, मंत्री नितेश राणे आक्रमक.
आता पाहूया सविस्तर बातम्या. मोती तलाव इथं पुन्हा एकदा मगरीनं दर्शन दिलं आहे. उपजिल्हा रुग्णालयासमोरील भागात काल रात्रीच्या सुमारास ही मगर दिसून आली.
मोती तलाव येथे पुन्हा एकदा मगरीनं दर्शन दिलंय. उपजिल्हा रुग्णालय समोरील भागात काल रात्रीच्या सुमारास ही मगर दिसून आली. उपस्थितांनी या मगरीला बघण्यासाठी मोठी गर्दी तलावाकाठी केली होती. अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये या मगरीला कॅमेराबद्ध केलं.
देवगडमध्ये मोकाट जनावरांच्या गळ्यात संस्थेच्या खर्चानं रात्रीच्या वेळी गाडीच्या दिव्यांच्या प्रकाशात चमकणारे रंगपरावर्तक पट्टे बांधण्याचा उपक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती संदीप साटम यांनी दिली.
नमस्कार. मराठा समाज देवगडच्या वतीने आज आपण जे रस्त्यावरती मोकाट गुरं फिरतात आणि त्यामुळे अपघात होतात, रात्रीच्या वेळी अपघात होतात, त्यासाठी एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण त्यांच्या गळ्यामध्ये रेडियमचा बेल्ट घालून अशा पद्धतीचे अपघात रोखता येतील हा उपक्रम आपण इथे प्रयत्न करतोय. निश्चितच यापूर्वी पण देवगड मराठा समाजाच्या वतीने अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम किंवा समाजभूमी उपक्रमातून आम्ही सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे. तसाच हा उपक्रम आजपासून आम्ही देवगड जामसंडे, त्याच पद्धतीने तळे बाजार, वळविंडे, शिरगाव, निमतवाडी या हडपीड अशा पद्धतीच्या ह्या गावांमध्ये किंवा ह्या मुख्य रस्त्यावरती देवगड निपाणी रस्त्यावरच्या या मुख्य गावांमध्ये आपण ह्या उपक्रमाला सुरुवात करत आहोत. आपल्या मराठा समाजातील बांधव संबंधित त्या जे गुरं मालक असतील किंवा मोकाट गुरं असतील त्यांच्या गळ्यामध्ये हा बेल्ट बांधून रात्रीचे होणारे अपघात किंवा अपघातामुळे होणारे जे काही भयंकर प्रश्न निर्माण होतात ते रोखण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यातच आणि एक नाविन्यपूर्ण आम्ही या पुढील काळामध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कदाचित हे बेल्ट काही दिवसांनी काही वर्षांनी खराब होतील, म्हणून अशा गुरांच्या शिंगांना रेडियम लावून अशा पद्धतीचे अपघात आपल्याला रोखता येतील का यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वांनी या उपक्रमामध्ये सामील व्हा, आम्हाला सहकार्य करा आणि होणाऱ्या अपघात किंवा होणाऱ्या ज्या काही वाईट गोष्टी असतील त्याच्यापासून आपण रक्षण स्वतःचं करूया, हे आव्हान मी आपल्या माध्यमातून सर्वांचं करतो. मी सगळ्याच मराठा आमच्या या समाज बांधवांचं, ज्यांनी ही कल्पना आणि आपण प्रत्यक्ष कल्पना उतरत असताना ज्यांनी सर्वांनी सहकार्य ज्यांनी केलं आहे त्या सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आपण सर्वांनी या उपक्रमात सामील व्हा हे आवाहन करतो. धन्यवाद.
आमदार अबू आझमी यांची विधानसभेतून कायमची हकालपट्टी करावी, त्यांची आमदारकी कायमस्वरूपी रद्द करावी आणि आमदार अबू आझमी यांच्यावरती देशद्रोहाचा खटला दाखल करण्यात यावा अशी मागणी मराठा समाजाच्या वतीने देवगडमध्ये करण्यात आली.
एक 2-3 दिवसापूर्वी अबू आझमी या औरंग्याच्या अवलादीने औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्यासाठीचा प्रयत्न इथे करतायत महाराष्ट्रामध्ये. या अबू आझमीचा आम्ही देवगड मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो आणि या अबू आझमीवरती देशद्रोहाचा खटला त्यांच्यावरती घालावा असा विनंती आम्ही आज या मराठा देवगड समाजाच्या वतीने त्याचं निवेदन आम्ही मुख्यमंत्री महोदय यांना तहसीलदार यांच्या माध्यमातून दिलेलं आहे. अशा अवलादींना वेळीच जर ठेचलं नाही तर ही प्रवृत्ती वाढत जाईल आणि भविष्यात आपल्या येत्या काळामध्ये हा संघर्ष आपल्याला मोठा करावा लागेल. म्हणून वेळीच अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी ह्या अबू आझमीवरती देशद्रोहाचा खटला दाखल करावा असं मी विनंती या तुमच्या माध्यमातून करतोय. धन्यवाद.
भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे यांच्या वतीने सेवा भारती सिंधुदुर्ग जिल्हा यांच्या सहयोगानं आणि महाराष्ट्र नॅचरल गॅस यांच्या CSR निधी अंतर्गत आज पावशी येथील शांतादुर्गा हॉलमध्ये मोफत दिव्यांग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला दिव्यांग बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुमारे 180 दिव्यांग बांधवांनी याचा लाभ घेतला.
शिबिर आहे. या दिव्यांग शिबिरामध्ये जे काही तुम्हाला कॅलिपर मिळणार आहे किंवा जे काही ॲडव्हान्स कृत्रिम पाय आणि हात मिळणार आहे ते जयपूर फूटपेक्षा थोडेसे वेगळे आहेत. त्याच्यामध्ये नुसतं तुमचं कॉस्मॅटिक नाही तर त्याबरोबर फंक्शन पण सुधारलं जाणार आहे. या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी घेतला आहे असं दिसतंय. सर्वांच्या चेहऱ्यावर तो आनंद बघून मलाही बरं वाटतं की या सर्वांना कृत्रिम हात आणि पाय तसेच कॅलिपर मिळाल्यामुळे त्यांच्या रोजच्या ज्या जीवनशैलीमध्ये आहे तो थोडासा बदल होणार आहे व ते स्वतःच्या पायावर उभं राहणार आहे. तर
आपल्याला करायचं आहे आणि म्हटलं अशी जर चांगली संधी, कारण जो पाय 50 किंवा 70 हजारपर्यंत मिळतो आणि तो पाय जर आमच्या या इथल्या सगळ्या सिंधुदुर्गातल्या लोकांना फुकट मिळत असेल तर त्याच्यासारखी आनंदाची गोष्ट दुसरी कुठची नाही. त्यामुळे मग त्यांना म्हटलं तुम्ही बिनधास्त या, आपण एकदा सुरुवातीला चर्चा करू आणि त्याच्यावर निश्चित काहीतरी करू. पण त्यांनी तशी चर्चा जास्त करायला आम्हाला वेळ दिला नाही. ते कार्यक्रमच निश्चित करून आलेले, 7 तारीखला हे होईल, 14 तारीखला हे होईल, हे हे होईल, हे हे होईल. त्यामुळे फक्त त्यांनी आम्हाला सांगितलं आणि म्हटलं ठीक आहे, आपण तो कार्यक्रम करू. आणि चांगली संधी खरं म्हणजे विनयजींनी आम्हाला निर्माण करून दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा काही गोष्टी होणं म्हणजे आत्ता ज्यावेळी आतमध्ये एंट्री केली आणि पाहिलं तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो खूप चांगला होता. डॉक्टर पाटील सर पण म्हणाले की खूपच मला आज बरं वाटलं की लोकांचा जो आनंद आहे तो बघून. खरं म्हणजे त्यांचे अधिकारी एक आलेले होते, त्यांना इथे मीटिंगला बोलवत होते तरी ते थांबून राहिलेले होते. डॉक्टर पाटीलांचाही मी आभार मानतो की त्यांनी खूप चांगली आम्हाला सेवा दिली. त्याचबरोबर आमचे जे अनिल शिंगाडे आहेत, अनिल शिंगाडेंचा जो उत्साह आहे ना, खरोखर ते दिव्यांगांसाठी एवढे झटत असतो माणूस की मलाही आश्चर्य वाटतं आणि प्रचंड, आणि पुन्हा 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 फोन करून करून सगळ्यांना बोलवत असतो. खरोखर त्याचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. मी आता त्या ग्रुपवर बघत होतो, इकडे बॅनर लावून झाला, इकडे बॅनर लावून झाला, हे इथे पोस्टर लावली, इथे निरोप दिला, पूर्ण जिल्ह्यामध्ये जिथून कुठून यायचं ते अनिल शिंगाडेंचं यायचं की इथे मी बॅनर लावले, तिथे पोस्टर लावलेत. त्याचबरोबर विनयजी नाव घ्यायचं तर आपले डॉक्टर कांबळे, ज्यांनी आपल्याला सुरुवातीलाच आपण गेलो आणि त्यांनी एवढं चांगलं सहकार्य केलं, लगेच सगळ्या जिल्हा आपल्या ज्या प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे आहेत या ठिकाणी पोस्टर पाठवून त्या ठिकाणी लगेच त्यांनी व्यवस्था केली की लोक त्यातून यावेत.
पायाची किंमत बाहेर तुम्ही खाजगीमध्ये कमर्शियली घ्यायला गेला तर ज्या पायाची किंमत 50 ते 75 हजार रुपये आहे, हो पूर्ण जबाबदारीने मी बोलतोय, ज्या पायाची किंमत 50 हजाराच्या पेक्षा जास्त आहे, आवाज नका करू कार्यकर्ते, ज्या पायाची किंमत 50 हजारापेक्षा जास्त आहे तसा कृत्रिम पाय मोफत देणार आहे. आमचं घोषवाक्य आहे, जयपूर फूट आता बास, बसवा मॉड्युलर पाय खास. जयपूर फूट तुमच्या सगळ्यांकडे आहे, परंतु त्याचा आउटडेटेड टेक्निक झालाय. आम्ही फुकट देतो, तुम्ही घेऊन ठेवता, तुमची चूक नाही आहे, खराब झाला तर राहील म्हणून. त्याच्यामुळे 2-2 3-3 आहेत दिव्यांगांकडे. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं 5 वर्षापूर्वी, आम्ही हा ॲडव्हान्स मॉड्युलर पाय द्यायला सुरुवात केली.
मंडळींचे सातत्याने आमच्याकडे संपर्क होत असतो की अशी एक समस्या आहे, आपल्याला मुंबईत जावं लागेल, मुंबईत मेजरमेंटसाठी जाण्याची व्यवस्था करावी लागेल, तिथून येण्याची व्यवस्था करावी लागेल किंवा कुठे कॅम्प आहे का, कुठे याची मोफत सुविधा उपलब्ध होऊ शकेल का, अशा प्रकारच्या अनेक वेळा प्रश्नांचा भडीमार आमच्याकडे होत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा विनयजींच्या रूपाने ही संधी या जिल्ह्यातल्या सगळ्याच मंडळींना प्राप्त झाली त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की खरंच एक महत्त्वाचं पाऊल आपल्या माध्यमातून या ठिकाणी उचललं गेलं. आणि आता त्यांनी बोलताना सांगितलं की यापुढच्या काळामध्ये सुद्धा सातत्याने ही प्रक्रिया चालू राहील. आपल्याला पुणे इथल्या केंद्राच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या या सगळ्याच मंडळींना आपण हे सहकार्य करू शकतो आणि त्यामुळे या संदर्भातली जनजागृती, या संदर्भातली माहिती देण्याचं काम सुद्धा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये सातत्याने होत राहावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर आत्ताच विनयजींनी सांगितल्याप्रमाणे सन्माननीय श्रीकांत शिरोडकर हे या सगळ्या कामाचं प्रतिनिधित्व करतील, आपल्या सगळ्यांच्या संपर्कात राहतील आणि म्हणून या निमित्ताने मी विनयजींना सांगू इच्छितो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही व्यक्तिशः आमच्या हातून होणारी जी काही मदत असेल, जिल्हा बँक म्हणून जिल्हा बँकेच्या माध्यमातून जी काही होणारी मदत असेल, म्हणजे जसं की आपण आता म्हणालात की 14 मेच्या दिवशी आपल्याला कॅम्प कदाचित कमी संख्या असेल, अजून काही समस्या असेल तर आपण बँकेच्या आवारामध्ये सुद्धा याची कार्यालयात तजवीज आहे ती उपलब्ध करून देऊ. कारण शेवटी हे सगळं काम या जिल्हावासियांसाठी त्यांच्या सेवेसाठी होत आहे आणि म्हणून या सेवेमध्ये जिथे जिथे खारीचा वाटा उचलणं अपेक्षित असेल तिथे तिथे निश्चितपणे आम्ही या सगळ्या कामामध्ये उपलब्ध राहू. आणि पुन्हा एकदा या ईश्वर
की कोणालाही आपला धर्म हा जबरदस्तीने बदलवता कामा नये. आणि जेव्हा काही भागामध्ये आपण हे बघतो की कधी लालूच देऊन धर्म बदलवला जातो, फूस लावून धर्म बदलवला जातो, कधी मजबुरीने धर्म बदलवला जातो, तर अशा प्रसंगासाठी काही नियम, नियमावली, कायदे हे आवश्यक आहे. खरं तर संविधान तयार करत असतानाच आपण जर डिबेट वाचली तर त्यामध्ये अपेक्षित आहे की एखाद्याला पैसे देऊन धर्म बदलवता येणार नाही आणि पैसे देऊन धर्म बदलवण्यासाठी भाग पाडता येणार नाही. धर्म बदलवण्यासाठी विचार असेल तर ठीक आहे. आणि म्हणून याची एक सर्वंकष चर्चा व्हावी, यामध्ये एक राज्यस्तरीय चर्चा व्हावी, यासाठी हे विधेयक अशासकीय रूपाने आज मी याची पुनर्स्थापना करतोय, इंट्रोडक्शन करतोय. चर्चा तर या अधिवेशनात कोणत्या तरी शुक्रवारी होईल, आज फक्त इंट्रोडक्शन.
भाई, हिंदी, भाऊ, हिंदी, आप कौन से विधायक काय महत्वाचे मुद्दे आहेत ते थोडंसं
नहीं, मुद्दे यही है की हम जबरदस्ती से
हिंदी, मराठी, मराठी चालू होतं.
यामध्ये जबरदस्तीने फूस लावून पैसे देऊन त्याच्या गरिबीचा फायदा घेत कोणालाही धर्म बदलवायला लावता कामा नये, हा त्याचं मूळ तत्व आहे. नाही, साधारणतः आज क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती आई सावित्रीबाई फुले यांचं कर्तृत्व तर हिमालयापेक्षा मोठं आहे. भारतरत्न उपाधी देऊन भारतरत्नचाच सन्मान वाढवणार आहोत. या दाम्पत्याला हे भारतरत्न देण्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा. 100 आमदारांनी माझ्या मागणीला पाठिंबा दिलाय, हस्ताक्षर केलंय. आज मी अशासकीय ठराव मांडतोय. या अगोदर पुणे विद्यापीठाचं नाव क्रांतीज्योतीच्या नावाने करावं आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या नामविस्तार करावा याबद्दलही मी संसदीय आयुधाचा उपयोग केला होता. आणि आज माझ्यासोबत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचे वंशज आहे, त्यांच्याही मागण्यांसाठी मी चर्चा उपस्थित केली होती, भिडेवाड्यासाठी केली होती. मी जो क्रांती सूर्याचा वाडा आहे त्यासाठीही केली होती. मला वाटतं या माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे. मी पूर्ण शक्तीने हा विषय मांडणार. मी भारतरत्न थोडी देतो. मी राज्यामधला एक आत्ता आमदार आहे. मागणी मी करण्याची माझी जबाबदारी आहे. माझ्याकडे जेव्हा अनेक महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावं ही मागणी घेऊन हजारो हजारो लोक आले, तेव्हा मी निर्णय केला की हजारो लोकांचा आवाज आमदार म्हणून मी केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी संसदीय आयुधांचा उपयोग केला पाहिजे.
दोडामार्ग तालुक्यातील हत्ती उपद्रव रोखण्यासाठी तातडीने हत्ती पकड मोहीम व प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याकडे राज्य सरकार वन खात्यानं दुर्लक्ष केल्यानं जनतेचा जिव्हाळ्याचा हा प्रश्न सोडवण्यासाठी दोडामार्ग तालुक्यातील सरपंच संघटना आता आक्रमक झाली आहे. शुक्रवारपासून संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्यांनी हत्ती पकड मोहिमेसाठी बेमुदत उपोषण आंदोलन सुरू करत वन खात्याच्या विरोधात आपला रोष व्यक्त केला आहे. हत्तीबाधित तिलारी खोरे व तालुक्यातील सरपंच, स्थानिक ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आदींसह मालवण तालुक्यातही काही सरपंच या आंदोलनात सहभागी झाले आहेत. मागण्या करून निवेदन देऊन आम्ही आता कंटाळलो आहोत, त्यामुळे आता आश्वासनं नको, प्रत्यक्ष कार्यवाही व्हावी आणि जोवर प्रत्यक्ष हत्ती पकड मोहीम प्रक्रिया आता हाती घेतली जात नाही तोपर्यंत या आंदोलनातून सरपंच माघार घेणार नाही, असं स्पष्ट इशारा या आंदोलनाचं नेतृत्व करणारे सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस व आंदोलनात सहभागी सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांनी दिला आहे. पाहूयात.
गेली 23 वर्ष महाराष्ट्राच्या तळकोकणात हत्तींचा जो प्रश्न आहे तो अतिशय संघर्षमय अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मात्र 23 वर्षानंतरही महाराष्ट्र सरकार आहे, सिंधुदुर्गातील जे लोकप्रतिनिधी आहेत, सिंधुदुर्गातील प्रशासन जे आहे, फॉरेस्ट विभाग, हे कशाही प्रकारे या हत्ती संघर्षावर, हत्ती उपद्रवावर नियंत्रण करू शकले नाही. त्याचाच आज परिणाम आपण पाहू. दोडामार्ग तालुक्यातील सरपंच संघटना जी आहे ती आज या ठिकाणी दोडामार्गच्या फॉरेस्ट समोर उपोषणाला बसलेली आहे. काय नेमक्या मागण्या आहेत, काय त्यांचं या ठिकाणी प्रश्न आहेत आणि त्यांच्या मनातील भावना आहेत आणि हा जो उद्रेक आहे तो नेमका कशामुळे झाला आहे? कारण गेली 3 महिने ही सरपंच संघटना आक्रमक होती हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी, मात्र कुठच्याही प्रकारची ठोस अशा प्रकारची कारवाई झालेली नाही आणि त्यांच्या हाती अशा प्रकारचे कोणतेही आश्वासन लागले नाही. त्याचाच परिपाक आज उपोषण होतंय. प्रवीणजी नमस्कार. आपण सध्या घटना दोडामार्ग तालुक्यात आणि ग्रामस्थ हत्ती उपद्रवाने त्रासले आहेत. तुम्ही ग्रामस्थ तुमच्यासोबत उपोषणाला आहे, काय सांगाल, नेमकी भावना काय आहे, प्रशासन काय करतंय, लोकप्रतिनिधींकडे तुम्ही पाठपुरावा केलेला होता का आणि आज कुठेपर्यंत हत्ती पकड मोहिमेची संपूर्ण ही प्रक्रिया आहे ती येऊन थांबलेली आहे?
गेले अनेक दिवस या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये अनेक वर्ष मी म्हणेन दोडामार्ग तालुक्यात हत्तीचा उपद्रव आहे. शासनाकडे वेळोवेळी मागणी केली, या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, सन्माननीय पालकमंत्री असतील, वेळोवेळी यांच्याकडे मागणी केलेली आहे. वन विभागाकडे तर आपण सातत्याने मागणी करत आहोत, परंतु कुठल्याही प्रकारचे ठोस निर्णय या ठिकाणी झालेला नाही. आज हत्ती अगदी घराजवळ येऊन ठेपलेला आहे. आज शाळा असेल त्या ठिकाणी शेती बागायतीमध्ये जाणारे शेतकरी असतील, त्यांना पूर्णपणे धोकादायक परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांनी काजू बागायतीमध्ये आज काजूचा हंगाम आहे, त्या बागायतीमध्ये जायचं कसं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. वन विभाग फक्त सूचनांचे फलक लावणं, या वेळोवेळी सूचना देणं एवढंच काम करतं, त्याच्या पलीकडे कुठल्याही प्रकारची उपाययोजना. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाकडे हत्ती पकड मोहिमेबाबत प्रस्तावच नाही, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण त्या ठिकाणी शासनाकडे आपल्या मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं की आपल्याकडे एका वन विभागाकडून हत्ती पकड मोहिमेचा प्रस्तावच आला नाही तर आपण हत्ती पकड मोहीम राबवणार कशी, अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. मागच्या वेळी गेल्या महिन्याभरापूर्वी आम्ही उपोषणाचं त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं होतं. ते उपोषण स्थगित करण्यासाठी या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, सन्माननीय पालकमंत्री असतील, यांनी आपल्या प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं होतं की वनतारासारख्या प्रकल्पामध्ये आपण ते हत्ती पकडून त्या ठिकाणी नेणार आहोत. परंतु या ठिकाणी बघितलं, प्रत्यक्षात जर बघितलं, फक्त प्रसार माध्यमं आणि आम्ही हे फक्त ऐकतोय, वाचतोय फक्त, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी कुठल्याही प्रकारची उपाययोजना झालेली दिसत नाही. त्याचबरोबर आपण बघितलंय मागे माकड पकड मोहीम सुद्धा या ठिकाणी राबवली, पण काही ठराविक भागामध्ये ती राबवली गेली. आज माकडांचा उपद्रव एवढा आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवन हराम झालेलं आहे. अशी वन्य प्राण्यापासून शेतकऱ्यांनी कितपत ह्या गोष्टी सगळ्या सहन कराव्या हा प्रश्न आहे. शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे, तरी सुद्धा वन विभागाकडून किंवा आपल्या लोकप्रतिनिधीकडून कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय या ठिकाणी होताना दिसत नाही. म्हणून या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची मागणी होती प्रत्येक सरपंचाकडे की तुम्ही या ठिकाणी उठाव केला पाहिजे. म्हणून दोडामार्ग तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, त्यांनी संघटित होऊन एक निर्णय घेतलेला आहे की आपणच आता काहीतरी केलेलं पाहिजे आपल्या शेतकऱ्यांसाठी. यासाठी म्हणून आज दोडामार्ग तालुक्यातील सर्व शेतकरी या ठिकाणी सरपंच संघटना आणि आज तुम्ही बघता सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून मालवण तालुक्यामधून सुद्धा या ठिकाणी सरपंच आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी योग्य निर्णय या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. जोपर्यंत याबाबत हत्ती पकड मोहिमेबाबत योग्य निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व सरपंच, उपसरपंच असतील, या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य असतील, त्याचबरोबर आपल्या दोडामार्ग तालुक्यातील हत्तीग्रस्त किंवा ह्या वन्य प्राण्यापासून ग्रस्त जे शेतकरी आहेत ते सर्वजण या ठिकाणी ठाम निर्णयावर आहेत की जोपर्यंत हत्ती पकड मोहीम होणार नाही तोपर्यंत आपण या उपोषणावर ठाम आहोत.
गेली 15 वर्ष येथील स्थानिक आमदार आपले लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात. 45 दिवसांपूर्वी त्यांनी तुम्हाला लेखी आश्वासन दिलेलं होतं, पुढे काय झालं?
लेखी आश्वासनामध्ये असं नमूद केलेलं होतं की येत्या 8 दिवसामध्ये वनमंत्र्यांसोबत आपली या शेतकऱ्यांची आणि सरपंच संघटनेची बैठक आपण मंत्रालयामध्ये आयोजित करू, परंतु याबाबतचा कुठलाही पाठपुरावा त्यांनी केलेला नाही. मला वाटतं मीटिंगसाठी वनमंत्र्यांना त्यांनी आपलं पत्र सुद्धा दिलेलं होतं, पण वनमंत्र्यांना या गोष्टीचं गांभीर्याने लक्ष द्यावं वाटतं. मी या आपल्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना विनंती करेन, वनमंत्र्यांना किंवा आपल्या सन्मान्य पालकमंत्री महोदयांना विनंती करेन की आपण या विषयावर गांभीर्याने लक्ष द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये या लोकांचं, शेतकऱ्यांचं या हत्ती संकटातून किंवा वन्य प्राण्यापासून जे आज हे सर्व शेतकरी बेटापुढे आलेले आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी रक्षण करावं अशी मी त्यांना याद्वारे विनंती करतो.
औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीसाठी केंद्र सरकारच्या भारतीय पुरातत्व खात्याकडून दरवर्षी लाखो रुपयांची मदत केली जाते. मात्र मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी केवळ 250 रुपये इतकाच तुटपुंजा निधी राज्य सरकारकडून दिला जातो असा आरोप हिंदू जनजागृती समितीने केला आहे.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगडचे. सध्या एक महत्वाचा विषय चर्चेत आलेला आहे, तो म्हणजे औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण असेल किंवा त्या कबरीसाठी केंद्र सरकारचं जे केंद्रीय पुरातत्व विभाग आहे त्यांनी दिलेला 6.5 लाखांचा अधिकचा निधी असेल. हिंदू विधिज्ञ परिषदचे राष्ट्रीय अध्यक्ष वीरेंद्र इचलकरंजीकर जे ऍडव्होकेट आहेत त्यांनी माहिती काढलेली याच्यामध्ये 2010-11 पासून या औरंगजेबाच्या कबरीसाठी 6.5 लाख रुपये खर्च करण्यात आले. एका वर्षी 47,000 आहेत, नंतर 80,000 आहेत, 2,55,000 आहेत, 2 लाख आहेत. अशा प्रकारचा खर्च या औरंगजेबाच्या क्रूर कर्मा औरंगजेबाच्या कबरीसाठी का? केंद्र शासनाच्या केंद्रीय पुरातत्व विभागाने हे अनुदान तत्काळ रहित केलं पाहिजे, ही आमची मागणी या ठिकाणी आहे. आणि याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर आहे राजराजेश्वरचं सिंधुदुर्ग किल्ल्यावरती, याला केवळ वार्षिक 6,000 रुपये अनुदान म्हणजे महिन्याला 400 किंवा 600 रुपये अनुदान या ठिकाणी सुद्धा हे अनुदान मोठ्या प्रमाणावर सुरू केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला अनुदान सुरू झालं पाहिजे आणि औरंगजेबाच्या कबरीचं अनुदान या केंद्रीय पुरातत्व विभागाने कॅन्सल केलं पाहिजे, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही करतो.
अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे तो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कोणी तुलना करावी ह्याचे काहीतरी आहे. अहो, छळाची व्याख्या ह्यांनी सांगावी लोकांना. महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची, केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं, हे सगळे कारनामे ह्यांनी करायचे. करणी तशी भरणी हे अंगावर आलं यांच्या, करणी तशी भरणी. हा नियतीचा खेळ आहे, ह्याला छळ, ह्याचं कोण छळ करणार? अहो, कारकुनाचा कोण छळ नाही करत.
जागेवर बसा.
हा कारकुन स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना ह्यांनी करावी. ह्यांनी काय काय ह्यांनी माफी मागितली पाहिजे, शिवभक्तांची माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, छळ ही व्याख्या ह्यांना लागू होते का?
झालं ना आता?
हा कोणी काय व्याख्या, काय मागणी करावी?
मंत्री महोदय खाली बसा.
काय
मंत्री,
सभापती महोदय,
मला असं वाटतं
सभापती महोदय, नेमका छळ, नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय? हा स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात, हा केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि ह्यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्यासाठी यांची तक्रारी द्यायचे आणि ह्यांचा कुठला छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे ते लोक. हे कुठल्या संभाजी महाराजांना तक्रार करतात?
अनिल परब आपण बोला,
हे लोकांचे छळ करणार.
काय सांगणार आहे हे?
आपण बोला.
कोण सांगणार आहे? बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
अनिल परब आपण बोला.
अरे कोण आहे हे? कोण आहे हे? कोण आहे?
सभागृहाचं कामकाज 10 मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
दोडामार्गात हत्ती पकड मोहिमेसाठी सरपंच सेवा संघाचं बेमुदत उपोषण. छत्रपती शिवरायांच्या मंदिराला फक्त 250 रुपये. आणि संभाजी महाराजांची स्वतःशी तुलना करणाऱ्या अनिल परबनं माफी मागावी, मंत्री नितेश राणे आक्रमक.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.